हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. The tasty डिशमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण अळीवचे लाडू कसे तयार करायचे ते पाहणार आहोत. थंडीच्या दिवसात विशेष करून हे अळीवचे लाडू केले जातात, कारण अळीव उष्ण असतात आणि अळीवला अहळीव पण म्हणतात आणि हलीम पण म्हणतात. खूप सोपे आहेत हे लाडू तयार करण्यासाठी. लाडू तयार करण्यासाठी इथे मी 25 ग्रॅम अळीव घेतलेले आहेत. कोणत्याही किराणा शॉपमध्ये तुम्हाला हे अळीव मिळून जातील किंवा मॉलमध्ये पण मिळतात. खूप थोडे अळीव घेतलेले आहेत. 25 ग्रॅमच अळीव जरी घेतले आपण तरी याचे लाडू 10-12 तयार होतात. हे लाडू छोटे छोटे बांधायचे, जास्त मोठे करायचे नाहीत. अळीव एकदा निवडून घ्यायचे चांगले, यामध्ये बारीक खडे वगैरे असतात ते काढून घ्यायचे आणि अळीव आता पाणी टाकून आपण धुवून घेतलेले आहेत. हाताने चोळून अळीव धुवून घेतल्यानंतर लगेच पाणी काढून घ्यायचं, हे पाणी टाकून द्यायचं आहे. आता आपण हे जे धुतलेले अळीव आहेत ते एका काचेच्या बरणीत काढून घेऊ. एखाद्या स्टीलच्या बाउलमध्ये पण तुम्ही हे भिजवून ठेवू शकता. यामध्ये आपल्याला एक ग्लासभर पाणी टाकायचं आहे. अळीव फुलल्यानंतर खूप जास्त होतात, म्हणजे आता हे 25 ग्रॅम अळीव आहेत तर यात मग पाणी जेवढं टाकलेलं आहे तेवढे हे अळीव फुलतात. हे पाणी रूम टेम्परेचरवरचंच आहे, कोमट पाणी नाही आहे. आता हे मिश्रण आपण चमच्याने एकदा मिक्स करून घेऊ आणि या बरणीला झाकण लावून हे अळीव आपण 4 तास भिजू देऊ. अळीव फुलल्यानंतर किती जास्त होतात हे तुम्हाला दाखवण्यासाठी मी काचेची बरणी घेतलेली आहे. एखादा स्टीलचा बाउल पण तुम्ही घेऊ शकता. अळीव खूप पौष्टिक असतात आणि थंडीच्या दिवसात विशेष करून हे लाडू केले जातात. रक्ताची कमतरता असेल तर अळीवची खीर किंवा अळीवचे लाडू खाल्ले जातात. हे पहा, 4 तासानंतर हे अळीव किती फुललेले आहेत. बरणीत तुम्हाला इथे दिसतच असेल, अर्धी बरणी भरून हे अळीव झालेले आहेत. आता आपण हे फुललेले अळीव जे आहेत ते एका बाउलमध्ये काढून घेऊ, कारण आपल्याला गूळ मोजून घ्यायचा आहे. या अळीवच्या लाडूमध्ये गूळ घालताना हे अळीव फुलल्यानंतरच गूळ मोजून घ्यायचा, म्हणजे आपल्याला याचं योग्य प्रमाण कळतं. जेवढे आपण हे अळीव घेतलेले आहेत फुललेले तेवढाच आपल्याला गूळ बारीक करून घ्यायचा आहे. कमी गोड तुम्हाला आवडत असेल तर थोडा गूळ तुम्ही कमी पण घेऊ शकता. आणि अर्धी वाटी मी सुक्या खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. ओला नारळ पण तुम्ही किसून घेऊ शकता आणि बदामाचे काप घेतलेले आहेत. तुमच्या आवडीचे कोणतेही ड्रायफ्रूट्स तुम्ही घेऊ शकता. थोडीशी इलायची कुटून घेतलेली आहे आणि जायफळाचा छोटा तुकडा घेतलेला आहे. जायफळ घालणं यामध्ये आवश्यक आहे. आधी आपण खोबरं भाजून घेऊ. खोबरं आपल्याला थोडंसं लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. हे अळीवचे लाडू बाळंतिणीला पण दिले जातात, कारण खूप पौष्टिक आहेत हे लाडू आणि रक्ताची कमतरता असेल तर या लाडूमुळे भरून निघते. ॲनिमिया पेशंटसाठी पण हे लाडू खूप पौष्टिक आहेत. आता आपण खोबरं लालसर भाजून घेतल्यानंतर यामध्ये गूळ घातलेला आहे. गॅसची फ्लेम कमी ठेवायची आणि गूळ चांगला मिक्स करून घ्यायचा यामध्ये.
कंबरदुखी असेल तर अळीवचे लाडू खाल्ल्यामुळे खूप फरक पडतो. आता यामध्ये आपण बदामाचे काप घातलेले आहेत. तुमच्या आवडीचे कोणतेही ड्रायफ्रूट्स तुम्ही यामध्ये घालू शकता. आता यामध्ये आपल्याला 1 टेबलस्पून साजूक तूप घालायचं आहे. तूप घालणं ऑप्शनल आहे, कारण यामध्ये आपण खोबऱ्याचा किस घातलेला आहे, त्याचं तेल पण सुटतं, पण थोडं तूप घातलं तर लाडू छान लागतात. आता आपण जे फुललेले अळीव ठेवले होते ते यात घातलेले आहेत. अळीव घातल्यानंतर चांगलं मिक्स करून घ्यायचं हे मिश्रण. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची. पहिल्यांदा हे मिश्रण असं पातळ होतं, इथे पहा तुम्ही. आता आपण जायफळ किसून यात घातलेलं आहे. जायफळ घालणं खूप आवश्यक आहे, कारण अळीव सारक असतात आणि जास्तीचे अळीव खाण्यात आले तर पोटदुखीचा त्रास होऊ शकतो, म्हणून जायफळ यामध्ये आवश्यक आहे घालणं. आता हे मिश्रण आपल्याला 8 ते 10 मिनिटे चांगलं शिजवून घ्यायचं आहे. घट्ट होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. गॅसच्या फ्लेमवर अवलंबून आहे, थोडा कमी वेळ पण लागू शकतो, पण खाली लागू द्यायचं नाही आहे. सतत हलवत राहत हे मिश्रण असं आपण घट्ट करून घेतलेलं आहे. 8 मिनिटानंतर याप्रमाणे हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता गॅस बंद केलेला आहे. यामध्ये इलायची पावडर घातलेली आहे. इलायची पावडर घालून हे मिश्रण मिक्स करून घेतल्यानंतर आता एका प्लेटमध्ये काढून ठेवू थंड होण्यासाठी. कोमट असताना पण याचे लाडू बांधले तरी चालतात आणि थंड झाल्यानंतर पण याचे लाडू बांधले जातात. हे लाडू जास्त दिवस टिकत नाहीत, त्यामुळे जास्तीचे लाडू करायचे नाहीत. 4 ते 5 दिवस फ्रीजच्या बाहेर आणि 8 ते 10 दिवस फ्रीजमध्ये चांगले राहतात. खाण्याच्या आधी फ्रीजमधून 1 तास आधी बाहेर काढून ठेवायचे. आता हे मिश्रण आपण हात लावू शकू इतपत कोमट झालेलं आहे. याचे छोटे छोटे लाडू बांधून घेऊ, खूप मोठे लाडू बांधायचे नाहीत. याप्रमाणे असे सगळे लाडू बांधून घेतल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घेऊ. खूप पौष्टिक लाडू आहेत हे आणि खूप झटपट तयार होतात. अळीवची खीर पण खूप टेस्टी लागते आणि ही अळीवची खीर कशी तयार करायची याच्या रेसिपीची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. याप्रमाणे सगळे लाडू तयार करून घेतलेले आहेत. तुम्हाला दाखवते मी, इथे पहा किती मस्त लाडू तयार झालेले आहेत. फ्रेंड्स, व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.